आता वाजलेत सकाळचे सहा वाजून पंधरा मिनटं. आपल्याला पाच वाजता निघायचं होतं गंगोत्रीसाठी, पण अं, दीड तास जवळपास आपण लेट झालेलो आहे. चला ठीक आहे, इकडे तिकडे होत राहतो टायमिंग. तर आज गंगोत्रीचे दर्शन घेऊन आपल्याला उत्तर काशीपर्यंत रिटर्न येण्याचा प्लॅन आहे, म्हणजे उद्या आपल्याला लवकर केदारनाथ पोहोचता येईल. तर ट्रॅफिक आणि रस्त्याच्या हिशोबाने थोडा टाईम लागतो इकडे, कारण की आपल्यासारखे रस्ते पन्नास साठ सत्तरनी चालत नाही, इकडे तीसच्या ॲव्हरेज तीसच्या स्पीडनेच गाडी चालते, त्यामुळे थोडा लेट होऊ शकतो. जे होईल ते रस्त्यात तुम्हाला दाखवू. चला निघूया. आज जयेश भाऊ रेडी चुके ऋषिकेश से गंगो की गंगोत्री की तरफ. ये रास्ता
नाश्ते का अगर स्पॉट रुकता है ना तो रुका लो.
लोग रात रात भर चल के आते हैं भाई, कैसे चलते क्या भगवान.
ये रात भर ही चला हुआ है.
हाँ चलो, आलू पराठा आ चुका है, खाते. ऋषिकेश स्टेशन आहे, ऋषिकेश स्टेशन लास्ट स्टेशन आहे. इथून पुढे कुठलं हाँ क्यों आना है वापस, लेकिन तुमको समझ में नहीं आ रहा मेरे को.
तो उधर से है क्या रास्ता?
उधर से रास्ता है.
उत्तर काशी तक आना है अपने को, उत्तर काशी से रास्ता.
हाँ. जय बजरंग बली की जय.
रख दे सर पे जिसके हाथ दुनिया.
देखो ऊपर देखो, बारिश, पाऊस पडतोय बघा पूर्ण. आणि त्या तिथे गेल्यावर आपल्याला
मी मेल्स वगैरे त्याला प्रॉपर हे नाही देतो आता का.
ही उत्तर काशी आहे मित्रांनो. इथून दोन टर्न जातो, एक केदारनाथला जातो आणि एक गंगोत्रीला जातो आपण. प्रसाद बघ, माळशेजचा डोंगर चालू आला.
व्हेरी गुड, एक नंबर व्यू है.
तड येणार. जर तिथं लागत असेल तर मग तिथं यूज करून घेतो, नाही लागत नाही लागली तर.
तो अपन ने स्टॉप ले चुके हैं, देखो नजारे है ना व्यू.
हो हो.
कशी कटी कटी पहाड कापलेले, पहाड मधून बघा कसा कसा रस्ता बनवतात ना, कसं कशा गाड्या जातात. जय हो गंगा मैया की जय हो.